गावाकडच्या गावरान आंब्याची चव होत चालली दुर्मिळ. माहेर भायगाव येथील शेतकऱ्यांनी जपली वडिलोपार्जित आंब्याची झाडे. नमस्कार, मी सोपान कुळकर, मराठी अस्मिता न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजी आजोबांनी लागवड केलेल्या तर कोठे नैसर्गिक उगवण झालेल्या गावरान आंब्याची झाडांची मोठ्या प्रमाणात तोड झाल्याने गावरान आंब्याच्या आमरसाची चव दुर्मिळ झाली आहे. क्वचितच एखाद्या ठिकाणी गावरान आंब्याचे झाड दृष्टीस पडते. परिणामी शेंद्रा, शेप्या, खऊट, दशा, तोतापुरी आदी मौल्यवान गावरान आंब्याची सर्रासपणे सुरू झालेली वृक्षतोड आमराया दुर्मिळ होण्यास कारणीभूत ठरली. फळांचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गावरान आंब्याला आता उतारती कळा लागली असून पूर्वी घराघरामध्ये गावरान आंबे पिकविण्यासाठी लगबग असायची. पाहुणे आल्यानंतर त्यांच्यासमोर बादलीभर पाणी व टोपलेभर आंबे ठेवले जात. आमरस आणि पोळी हा विशेष पाहुण्यांचा पाहुणचारांचा खास मेनू असायचा. मात्र हे सर्व कालबाह्य झाले. 100-150 रुपये किलोप्रमाणे आता बाजारातून आंबे खरेदी करून पाहुण्यांची हौस भागावी लागते. या सर्व गोष्टींच्या विपरीत अंबड तालुक्यातील माहेर भायगाव येथील दत्ता हरिश्चंद्र पठाडे व गोपाल हरिश्चंद्र पठाडे या शेतकरी कुटुंबाने वडिलोपार्जित मोठमोठी आंब्याची झाडे जोपासली आहे. पूर्वी त्यांच्या बांधावर एकूण 12 मोठी आंबवृक्ष होती, पैकी आता दोनच शिल्लक राहिलेली आहेत. आता ही दोन आंबवृक्ष अगदी वाटेच्या कडेला असल्याने शेतात जाणारे शेतकरी, शेतमजूर तसेच लहान मुलेही येता जाता अगदी आपल्या भावनेने या आंब्याचा आस्वाद घेतात. पाडावर आंबे पिकून जमिनीवर पडल्यावर झाडाखाली अगदी फळांचा खच दिसतो. या झाडावरील रसदार आंब्याची चव चाखण्यासाठी विविध पक्षी झाडावर थव्याने येताना दिसतात. हे आंबे आम्ही आमच्या कुटुंबासहित इतर येण्या जाणाऱ्या लोकांसाठी मुद्दामून राखून ठेवलेत. आम्ही ते कधी व्यापाऱ्याला विकत नाहीत, असे यावेळी पठाडे म्हणाले.
नमस्कार, मी दत्ता हरिश्चंद्र पठाडे, माहेर भायगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील रहिवासी असून शेतकरी आहे. हा जो आंबा दिसतोय हा माझ्या आजोबाच्याही अगोदरच्या काळातला आंबा आहे आणि तो गावरान पद्धतीचा आंबा असल्यामुळे आम्ही तो विक्री करत नाही, नेहमी घरी खाण्यासाठीच वापरतो. आणि तसेच रस्त्याने येणार जाणार कोणी वाटसरू असतील ते सुद्धा येऊन आंबे खातात याचे. आता सध्या आपण बघताय किंवा या आंब्याला बरेचसे आंबे पिकलेल्या अवस्थेत सुद्धा दिसत आहेत. पशु पक्षी सुद्धा या आंब्याचा स्वाद घेतात. सध्याच्या परिस्थितीत आता गावरान कुठलंही पीक मिळणं मुश्किल होत चाललेलं आहे. प्रत्येक बाब ही हायब्रिड पद्धतीमध्ये येत चाललेली आहे. गावरान माल मिळणं खाण्यासाठी मुश्किल होत चाललेलं आहे आणि भविष्य काळामध्ये गावरान आंबे म्हणा किंवा दुसरे कोणतेही फळ झाडं म्हणा, हे बघण्यासाठी सुद्धा मिळणं मुश्किल आहे.
हे बघा, आता हे आपण बघू शकतो, या आज आत्ता या क्षणी जमा केलेल्या आंब्याचे पिकलेले पिकलेले आंबे आहेत, जे नैसर्गिक स्वरूपात पिकलेले आहेत झाडाला. या पाडाला पिकलेल्या आंब्याची चव ही विशेष वेगळीच असते.
आपण गावरान आंब्याची झाडे वाचवली पाहिजेत. पर्यावरणपूरक शेती करण्यासाठी पर्यावरणाचे संरक्षण करत शेती करणे आवश्यक आहे, ज्यामुळे गावरान आंब्याची झाडे टिकून राहतील. नाहीतर पुढच्या पिढीला फक्त ही झाडे पुस्तकातून पाहावी लागतील. आपण आमच्या मराठी अस्मिता न्यूज या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक व शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशीच काहीतरी नवीन माहितीसह. धन्यवाद.